बाईसाठी समाज कधीच बदलत नसतो. हा कोणताही फिल्मी डायलॉग नसून आमच्या आईने लहानपणापासून आमच्या मनावर सातत्याने ठसवलेला एक तात्विक श्लोकच आहे जणू. तिला तिच्या काळात शिक्षण घेता आले नाही, किंबहुना तेव्हा ते स्वातंत्र्यच नव्हते मुलींना. पण आम्हाला तिने शिकवलं, जीवनाचा प्रवास सुखद करायचा असेल तर शिक्षण हेच तुमचं सामर्थ्य असू शकतं, हे तत्व बाबांनी सांगितलं. घरात म्हणावा इतका टोकाचा स्त्री पुरुष भेद कधीच नव्हता, पण आईचं हे वाक्य कायम स्त्री म्हणून आम्हा मुलींना जमिनीवर आणून आदळायचं. आज मी स्वतः इतकं लिहित असते, पण तिच्या या वाक्याला मात्र अजूनही मी खोडू शकले नाही. या एका वाक्याने नव्हे, या एका विचाराने स्त्री म्हणून अनेक अनुभव घेताना, लढताना प्रसंग मी हतबलही झाले. तुम्ही किती हुशार, कर्तृत्ववान, मेहनती असू द्या, समाज तुमच्या बाई असण्याची किंमत पदोपदी मागतोच. हा संघर्ष मुलगी म्हणून आमच्या वाटेला येणारच, हे आईला माहीत असावं म्हणून ती असं सूत्र कायम सांगत आली असावी. काही वाक्य तुम्हाला तुमचा संघर्ष किती मोठा असणार आहे याची कल्पना देतात. एक स्त्री म्हणून तुम्हाला आयतं यश कधीही मिळणार नाही आणि यातही तुम्ही समाजाच्या फाट्यावर मारून तुमच्या जगण्याच्या वेगळ्या वाटा निवडला तर तुमचा संघर्ष आणखीनच वाढेल. त्यासाठी कायम तयार राहिले पाहिजे. मनात धैर्य असलं पाहिजे. लोकांशी दोन हात करण्याची कुवत असली पाहिजे. जेवढी ढीगभर बोटं तुमच्या दिशेने उचलली जातील तेवढी बोटं मोडून ठेवण्याची ताकद तुमच्याकडे असली पाहिजे. बाईसाठी समाज बदलत नाही म्हणून बाईने स्वतःलाच बदललं पाहिजे. आज घडीला प्रत्येक स्त्रीसाठी हे बदल घडवणं गरजेचं आहे. माझं आयुष्य तर सगळं चांगलं सुरू आहे म्हणत आपण गप्प बसता कामा नये, कारण तुम्ही तुमच्यात घडवून आणलेला एक छोटासा बदल हा तुमचे मागे येणाऱ्या पिढीतील अनेक स्त्रियांच्या प्रगतीचे द्वार उघडे करणारा असतो. जसं की कवयित्री नीलम मानगावे त्यांच्या एका कवितेत म्हणतात त्याप्रमाणे स्त्रीची परिस्थिती बदलत गेली. त्या म्हणतात, माझी आजी दोन दोन किलो वजनाचे पैंजण घालायची आणि माझ्या आईने पैंजण सोडून नाजूक हलक्या तोरड्या घालायला सुरुवात केली. मी तर अडकणं, बोचणं, वच गळणं, फाटणं काही नको म्हणून पैंजणांबरोबर तोरड्यांनाही हद्दपार करून सोडलं. हलक्याशा चपला, बूट, सँडल घालता घालता घरच नव्हे तर अंगण ओलांडूनही मी बाहेर पाऊल टाकलं. पण कधी कधी माझ्याही नकळत चपला घसरतात, सँडल बोचतात, बूट चावतात, पण मला मिळणाऱ्या स्वातंत्र्यासाठी मी सारे सहन करते. आता मात्र माझी मुलगी म्हणते, आई पैंजण नको, तोरड्या नको, चप्पल, बूट, सँडल नको, ते पकडणं नको, घसरणं नको, काही काहीच नको.
अगं पायाखालचे काटे मोडण्यासारखे पायच होऊ देत आता, घट्ट मजबूत पोलादी, पुढल्या का होईना शतकाआधी. तर सांगायचा मुद्दा हाच की एकोणीसाव्या शतकातील आपल्या आजीच्या तुलनेत आपल्याला हे शिक्षण घेण्याचं, आवडतं करिअर निवडण्याचं स्वातंत्र्य त्या तुलनेत सहज मिळालेलं आहे हे आपण विसरता कामा नये. त्याचबरोबर अजूनही अशा अनेक स्त्रीविषयक अनिष्ट गोष्टी आपल्या समाजात आहे ज्या आपल्याला बदलायच्या आहे. त्यासाठी मजबूत पोलादी पाय घेऊन पुढे चालायचं आहे. तेव्हा आपण कपाळावर सावित्रीबाई फुलेंसारखी आडवी लाल रेघ ओढणं ठीकच आहे, पण त्याचबरोबर वेळप्रसंगी आपल्यात सावित्रीमाईसारखं समाजाला आडवं करून आपल्या ध्येयाकडे वाटचाल करण्याचा कणखर बाणा असणंही जास्त महत्त्वाचं आहे हे विसरून जमणार नाही. कारण सावित्रीमाई केवळ आपल्या पेहरावातून नाही तर त्यातून अधिक आपल्या कर्मातून झळकली पाहिजे. बयो फुलेंच्या सावित्रीचं व्रत सोपं नाही इतकं समजून घे. आव्हान आहे आव्हान, खडतर आव्हान. कारण बाईसाठी समाज लवकर बदलत नसतो. त्यासाठी पदोपदी एक एक सावित्री घडवावी लागते. सुरुवात स्वतःपासून कर.